श्रोते हो नमस्कार. शिखा हे हिंदू धर्माचे एक प्रमुख चिन्ह मानले गेले आहे. निसर्ग आणि विज्ञान यांच्या नियमांचे पुरेपूर पालन करूनच शिखाशास्त्र तयार केले गेलेले आहे. वास्तविक निसर्गातील यच्चयावत सजीव व निर्जीव वस्तूंच्या बाबतीतही शिखा हे प्रधान चिन्ह दिसून येते. वृक्षांचा शेंडा, पर्वतांचे, देवळांचे शिखर, मोर, कोंबडा इत्यादी पक्ष्यांचा तुरा, सैनिकांच्या टोपीवरील तुरा ही सर्व शिखाचिन्हे आहेत. दूरदर्शन, वीजरोधक यांच्यासाठी वापरलेले लहरी ग्राहक हे देखील शिखाचिन्हच आहे. त्रिभुवनात संचार करणाऱ्या नारदमुनींची व चंद्रगुप्तास राज्यावर बसवण्याची घोर प्रतिज्ञा करणाऱ्या चाणक्याची शेंडी सर्वश्रुत आहे. मनुचे शिखा संस्कार चूडाकर्म सर्वांना सांगितले आहे. चूडाकर्म द्विजातींना सर्वेषामे धर्मतः. शिखेचा आकार गाईच्या खुराइतका असावा असा शास्त्र संकेत आहे. घट ज्याप्रमाणे दोन कपालांनी बनलेले असतो त्याचप्रमाणे मस्तकाचेही दोन भाग कपाल एकत्र जोडलेले असतात. शरीरातील इडा, पिंगला व सुषुम्ना या नाड्यांपैकी सुषुम्ना नाडी मस्तकाच्या दोन्ही कपालांच्या मुळांना छेदून जाते. मानवी उत्क्रांतीचा सर्वोच्च टप्पा म्हणजे आत्मसाक्षात्कार होय. हा आत्मसाक्षात्कार सुषुम्नेतून होत असतो. ही सुषुम्ना नाडी अपमान मार्गातून मस्तकद्वारा ब्रह्मरंध्रात विलीन होते. ब्रह्मरंध्राच्या ठाई ज्ञान, इच्छा आणि क्रिया या तिन्ही शक्तींचा संगम झालेला असतो. अशावेळी मस्तकाच्या इतर भागांच्या मानाने ब्रह्मरंध्रास अधिक थंडोसा लाभण्यासाठी तेवढ्या भागावर केशसंभार असणे आवश्यक असते. एरवी थंड हवा असताना हाच केशसंभार ब्रह्मरंध्रात आवश्यक ती उष्णता राखतो. यजुर्वेदात शिखेस इंद्रयोनी असे म्हटले आहे. इंद्रियांना प्राप्त होणारी कर्मे, ज्ञान, इच्छा प्रवर्तक ऊर्जा ब्रह्मरंध्रातून शरीरास मिळते. ज्याप्रमाणे दूरदर्शन किंवा आकाशवाणी संचासाठी आकाशातील स्पंदन लहरी खेचून घेणारे तारांचे यंत्र घरावर ठेवले जाते, त्याप्रमाणे शरीरातील ज्ञानतंतूंना उत्तेजित करण्यासाठी शिखेचा उपयोग होतो. इतर मर्मस्थानामध्ये ब्रह्मरंध्र हे अत्यंत महत्त्वाचे व अतिकोमल मर्मस्थान असून शिखेची योजना नेमकी त्याच स्थानावर झालेली आहे, ज्यास इंग्रजी भाषेत पिनियल ग्रंथी म्हणतात.
तिचे नेमके स्थान ब्रह्मरंध्राच्या नजीक आहे. ही ग्रंथी जागृत ठेवण्यामुळे मानवाचा विकास होत राहतो. मंत्रपुरश्चरण वा अन्य धार्मिक अनुष्ठान करताना शिखेस अवश्य गाठ बांधावी, कारण त्या समयी मंत्रस्पंदनामुळे निर्माण होणारी ऊर्जा शरीरातच साठून राहते. शिखेकरवी ती निघून जात नाही. ऊर्जा अत्यधिक झाल्यास संक्रामक आसनातून तिचा आपोआप निचरा होतो. संध्येच्या वेळी तर शिखाबंधन हा स्वतंत्र विधी केला जातो. शिखाग्रंथीत देवतेचे अधिष्ठान मानले गेले आहे, म्हणून तिष्ठदेवी शिखाबंधे असे म्हटले जाते. आयुर्वेदात मांसमर्मे, शिरामर्मे, स्नायुमर्मे, अस्थिमर्मे व संधिमर्मे अशी एकूण एकशे सात मर्मे असून त्यापैकी अतिमहत्त्वाची एकोणीस मर्मे आहेत. त्यांना अधिप अशी परिभाषिक संज्ञा आहे. अधिपांचे संरक्षण होण्यासाठी तेथे इतर भागाहून अधिक केशसंभार असतो. ब्रह्मरंध्र हे सम्राट मर्म असल्यामुळे तेथे सर्वाधिक केशसंभार असणे केव्हाही उचित आहे. अशा प्रकारे विविध दृष्टिकोनातून विचार केल्यास शेंडी राखणे हे आरोग्यास व आध्यात्मिक प्रगतीस हितावह ठरते. दक्षिण व उत्तर भारतीय लोकात तसेच राजस्थान, कच्छ या भागात शेंडी ठेवूनच श्मश्रुकर्म करतात. श्रोते हो, आपल्याला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.